नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी शर्यत स्व आमदार भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचे नातू माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज आबासाहेब केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. आयोजक शेतकरी कामगार पक्ष सांगोला व पुरोगामी युवक संघटना सांगोला हे आहेत. या मैदानात मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात बक्षिसाचा स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 2.5 लाख रुपये, द्वितीय 2 लाख रुपये, तृतीय 1.5 लाख, चतुर्थला 1 लाख, पंचमला 75, षष्टमला 50, सप्तमला 25,000 अशी मोठी बक्षिसं आहेत. इथे प्रवेश फी फक्त 1500 रुपये आहे. या मैदानाचं ठिकाण आहे सांगोला फॅबटेक सूतगिरणी सांगोला येथे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा hindakesari sarja येणार का? तर मित्रांनो, हो, 100% येणार आहे. मला माहिती आहे, परवाच बोरी मैदानात आदतला पळाला, पण मित्रांनो आज सांगोलाला सुद्धा 100% सर्जा दिसणार आहे. मग सर्जा येणार म्हटल्यावर पैरा कोणता आहे? मित्रांनो, मी हा पैरा खात्रीशीर सांगणार आहे. तर हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे दैवत गोवेकरच्या फाजीलराव सोबत. मित्रांनो, सर्जा आणि फाजीलराव आज 100% पलताना दिसणार आहेत. आज सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या सांगोला मैदानात सर्व रथी महारथी येणार आहेत. बघूया आज hindakesari sarja आणि हिंदकेसरी फाजीलची गाडी कशी पलते. जरी मित्रांनो माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच पैरांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर थोड्या वेळात आपल्याला समजणारच आहे कोण जिंकणार सांगोला मैदानात. धन्यवाद मित्रांनो.